हॅलो सो गाईज, चालू आहे.
हॅलो गाईज, Amar Koli चाललाय आता फिरावा.
कुठं चाललाय सांग?
त्याला लाईक करा.
भीमाशंकरला. लाईकच करा, सबस्क्राईब नको. श्री गणेशा करत आहे निश्चय. आमची गाडी सोडत आहेत आता. जय श्रीराम, जय श्री गणेशा. फायनली गाईज, आम्ही श्री क्षेत्र देवगावमध्ये एंट्री झालेली. देवच्या दर्शनाला आम्ही आता आलेलो आहोत. तिथं आहे कुठली संत तुकारामाची समाधी ना.
ते कार कार प्रवेशद्वाराचा सारखा सहदेही.
हाय गाईज, रोज आणि सारखा ताई कसं लागलं?
वेगवेगळ्या प्रकार.
सगळे माणसं झोपत आहेत, गावातले जोडे आपले ग्रुप रेवस्ता जेवण. आता झोपणार आहेत. विठ्ठलाचं हे लावलंय, काय लावलंय, तिलक.
हॅलो सो गाईज,
तो आम्ही आता पोस्टचं काम चालू आहे सध्या. हर हर महादेवचा किल्ला लावत आहे. प्रवेशद्वार जवळ आम्ही पोचलेलो आहोत. हर हर महादेव. शा आवाजच नाही. महादेव दिसत नाही, दिसत नाही, येऊ नाही दिसत, येऊ नाही, येऊ लागते बघ.
हे दुकान
शंकरचा प्रसाद घेतलेला आहे. होय बर्फी घे. जय शंकर. आता बोलतच ते हर हर महादेव बोल. बस आवरत नंबर. भीमाकुंडाचं दर्शन करताना सर्व. हे आहे भीमकुंड, भीमाशंकरलाच आहे. फायनली सो आमचं भीमाशंकरचं दर्शन झालेलं आहे गाईज. तर आता आम्ही तिथून निघणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत सर्व आपले टीम मेंबर्स. आता इथून आम्ही भीमाशंकरला आम्हाला दर्शनाला किती वेळ झाला, जवळजवळ अर्धा तास. खूप मस्तपैकी दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आता आम्ही आळंदीला जाणार आहोत. तिथं यायला आम्हाला खूप उशीर झाला, 5 ते 6 तास लागले देव आळंदीशी यायला. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्यासोबत गणेश भाऊ पण आहेतच आणि निश्चय भाऊ पण आहेत सोबत, सर्व आपली टीम आहे. सो गाईज, तो आमचं जेवण चालू आहे बनवणं आणि
बिनफुकट सर्व काय खावा लागल्या.
मंगला गौरी, महेशमती आणि सी सूर्यानी जेवण बनवायला मदत करताय. बघूया अजून जेवण शिनताय. आता 10 वाजलेले आहेत. प्रॅक्टिस करते दर्शी. हॅलो सो गायस, तो आता आमचा आजचा दिवस संपलेला आहे आणि जेवण झालेलं आहे. आता आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या आणि आता झोपायला जायचं आहे.
आता झोपायला जायचं आहे.
तर उद्या आळंदीला निघायचं आहे उद्या लवकर 5 वाजता. बरोबर येत आहे रॉक? ओके, तर भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching.
असं कर डायरेक्ट
आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब अँड शेअर नक्की करा गाईज.